कबनूर येथील शिवजयंतीनिमित्त शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने आकर्षक सजवलेल्या रथातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचे उद्घाटन आमदार राहुल आवाडे, बाळ महाराज, गजानन महाराज, गुरुजी, सरपंच, उपसरपंच सुधीर लिगाडे, पंचगंगा साखर कारखान्याचे माजी संचालक, साखर कारखान्याचे माजी संचालक प्रमोद पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले, बबन केटकाळे आदींच्या हस्ते झाले. पंचगंगा साखर कारखाना रस्त्याजवळील दीपक केटकाळे यांच्या घरातून मिरवणुकीस प्रारंभ झाला. मिरवणुकीत झांज पथक, धनगरी ढोल, घोड्यावर बसलेल्या पारंपरिक वेशातील मावळे, लेझर शो व डॉल्बी आदींचा समावेश होता. मिरवणूक देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार चौकात आल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. श्री कलेश्वर मंदिर येथे मिरवणुकीची सांगता झाली. मिरवणुकीत सुनील इंगवले, माजी सरपंच सुधीर पाटील, निलेश पाटील, दत्ता पाटील, अजित खुडे, प्राध्यापक रवींद्र पाटील, कपिल सुतार, महेश शिरुडकर, अण्णा साळुंखे, रवींद्र धनगर, अण्णा सुतार, बाबासो कोकणे, अण्णासो निंबाळकर, पापालाल संधी, अमोल लोले, सागर कोले आदी उपस्थित होते. फाटोळ कबनूर शिवजयंतीनिमित्त आयोजित मिरवणुकीच्या उद्घाटन प्रसंगी आमदार राहुल आवाडे, बाळ महाराज, गजानन महाराज, प्रमोद पाटील, संजय चौगुले आदी. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत संपादक संतोष लांडे, कबनूर.